साहेब, तुम्ही गेल्या वेळेस सांगितलं तो शिवा मॅडम अजून होत नाही म्हणजे
बरोबर आहे, पण आम्ही दिलेलं आहे. आदेश पाळत नाही साहेब.
लोकांना चालायला नाही गेले साहेब.
लेखी मी पाठवतो.
साहेब,
कचरा डेपोचं तुम्ही सांगितलं.
हल्लेलं नाही साहेब.
माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही आदेश
घराच्या बाहेर माणूस उभे राहिलेले.
मला भेटण्यापेक्षा ना तो गोविंदराजला
मी साहेब भेटून आलो, मी गोविंदराजला बोललो.
प्रक्रिया आहे मॅ- गेल्या अठरा एकोणीस महिन्यापासून अद्यापपर्यंत का झाली नाही पूर्ण, ह्याचं उत्तर सत्ताधारी म्हणून त्यांनी गरजे देणं गरजेचं आहे. आणि ह्यात कुठेही विरोधी पक्षाचं आमचं एवढंच म्हणणं आहे की ही कामं झाली पाहिजेत. उपोषणाला महाविकास आघाडीच्या वतीने उपोषण करण्यात आलं, त्यावेळेस पालकमंत्र्यांनी तेवीस फेब्रुवारी दोन हजार चो पंचवीसला उपोषण सोडवताना त्यांनी सांगितलं होतं की ह्याची निविदा प्रक्रिया आठ दिवसात करू आणि कामं होतील, तरी पण त्याच्या आदेशाची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळं हे चाल चालतंय कोणासाठी? आणि त्या कोण अंतर्गत कुरघोडीमुळं जर शहरवासियांचे हाल होत असतील तर हे शहरवासी कसे खपून घेतील? तुमच्या अंतर्गत कुरघोडी असतील किंवा वा- अंतर्गत कुरघोडी तुम्हीच ठरवा ना, सरकारमधलाच विषय आहे, ह्यात विरोधी पक्षाचा कुठे विषय येतो का? सरकारमधला, सत्ताधारी पक्षामधला, दोन सत्ताधारी पक्षामधला विषय आहे, तर तो त्यांनी मिटवावा आणि आमच्या शहरवासियांना ह्या रस्त्याच्या दुरावस्थेपासून मुक्तता द्यावी, एवढीच आमचं म्हणणं पालकमंत्री.
स्थगिती, विकास कामावरची स्थगिती उठली अशी काल प्रचार झालाय, काय नेमकं झालं?
त्यात तुम्ही मटी ब बैठकीला असला तर त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा सुरुवातीला सांगितलं होतं की एकशे त्र्याऐंशी कोटी रुपयाची स्थगिती उठलेली आहे. त्यानंतर त्यांना मी सांगितलं की स्थगिती ही बावीस कोटी रुपयाची उठलेली आहे आणि एकशे त्र्याऐंशी कोटी रुपयाची स्थानिक स्वराज्य संस्थांनी जी कामं मंजूर केली होती ह्या जी प्रशासकीय मान्यता रद्द केलेली आहे. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा सुरुवातीला चुकीची सभागृहाला माहिती दिली. ह्या बाबतीत संभ्रम निर्माण करणे आणि स्थगिती उठली नाही तर एकशे त्र्याऐंशी कोटीची एक प्रशासकीय मान्यता रद्द झालेली आहे आणि त्याला मुदत फेब्रुवारी सव्वीस सॉरी मार्च सव्वीस आहे आणि ही कामं आचारसंहितेचे दिवस आहेत. आता नगरपालिका, जिल्हा परिषद, परत ग्रामपंचायत या सगळ्या स सलग निवडणूक आहेत, त्यामुळे ही कामं लवकरात लवकर होणं गरजेचं असताना स्थगितीच्या बाबतीत परत आम्ही त्यांना एवढीच विनंती केली की जर एखादं काम तुम्हाला वगळायचं असेल तर त्याचं संयुक्तिक कारण सभागृहासमोर देणं गरजेचं आहे. ह्या कामाची गरज नव्हती, चुकी झालं तर सांगणार, पण ते सभागृहाला सांगणं गरजेचं आहे, कोणाच्याही मनावर हे चालणार नाही.
गरजेचं क्रायटेरिया काय असणार आहे?
तेच त्यांना विचारलं आम्ही की गरज नेमकी कोण ठरवणार, आणि जे तुम्हाला जर समजा चुकीचं वाटत असेल तर तुम्हाला सभागृहात सांगावं लागेल किंवा ह्या ह्या पालकमंत्र्यांवर विश्वास ठेवून महाविकास आघाडीच्या जे आमचे सहकारी उपोषणाला बसले होते, विश्वास ठेवून ते उपोषण सोडलं. कचरा डेपोच्या बाबतीत, दुर्गंधीच्या बाबतीत आपण बघतोय, दिवाळीच्या सध्या दिवाळी आहे आणि अशा वेळेस मा पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की आपण जिल्हा नियोजन समितीतून बायोमायनिंगसाठी त्याला निधी देऊ, पण अद्यापर्यंत त्याची कुठलीही कारवाई झालेली दिसत नाही. त्याचबरोबर शहरातील रस्त्याच्या बाबतीत आश्वासन दिलं होतं, त्यात कुठलीही कारवाई झालेली नाही. त्यामुळं लोक सगळ्या नागरिकांचं किंवा महाविकास आघाडी नेत्याचं म्हणणं झालं किंवा तुम्ही तुम्ही जे आदेश देता त्या आदेशाचं प्रशासनाकडून पालन होत नाही, तुम्ही आदेशात दिलेलं पालन प्रशासनाकडून झालं पाहिजे आणि ते करून घ्यायची जबाबदारी पालकमंत्र्याची.
ओके.
ह्याच्या बाबतीत.